Hi guys, welcome or welcome back to Chavan Sisters. आणि खूप दिवसानंतर आम्ही ब्लॉग करतो आहे. सो आज मला एका इव्हेंटसाठी जजिंगला बोलवलेलं आहे, म्हणजेच मिस आणि मिसेस कामोठे. सो इथे दिसत असेल, माहिती नाही, पोचलो आहे. महोत्सव आहे, आगरी कोळी महोत्सवच, कामोठे महोत्सव. सो त्यासाठी आज बोलवलं आहे अँड my outfit check वगैरे मी देते नंतर. सो मी पोचले इव्हेंटला आणि let's see, I am so excited miss आणि मिसेसला Judging करण्यासाठी. सो आपण बघूया आज कसे काय काय छान आहेत पार्टिसिपेट्स ते सगळं. आणि मी हर्षदा ताईला पण भेटणार आहे because she stays nearby Kamothe only म्हणून.
आहेत त्या परीक्षक आजच्या कार्यक्रमाच्या Komal Chavan madam या ठिकाणी त्यांचं आगमन झाले. आम्ही हार्दिक हार्दिक स्वागत करतोय आणि त्यांना विनंती करतो की आपण आसनस्थ व्हायचंय. आज ठरणार की कोण ठर कोण होईल मिस अँड मिसेस कामोठे. अतिशय रंगतदार अशी ही स्पर्धा अगदी मोजक्याच वेळेमध्ये त्याचा आपण प्रारंभ करणार आहोत.
अक्कड़ बक्कड़ बम्बे बो, अस्सी नब्बे पूरे सौ, सौ रुपये का मंचूरियन, दो सौ का हो
आली ठुमकत नार लचकत.
आपलं जॉब हे हे बॅलन्स करत करत.
ह्यांनी छान माझे शूट केले. तुझा इन्स्टा I D?
Parth Patil, Prax edits म्हणून.
Okay, त्याला पण नक्की फॉलो करा. आणि तुमचं?
ओमेक्स क्रिएशन.
हां, ह्याचा पण आहे इन्स्टा I D, ह्याला पण नक्की फॉलो करा. Thank you so much everyone. हिचा पण आहे, हिला मेकअपसाठी फॉलो करा. आणि आज माझ्यासोबत होती ती जोडीला, thank you so much ताई. आणि छान इव्हेंट झाला आणि यांनी छान व्हिडिओज फोटोज काढले, ते तुम्हाला बघ मिळतीलच बघायला.
भरपूर नाही तिचा, आठ नऊच असतील माझ्याकडे.
सो स्टे ट्यून्ड.
नितीन दादा, नितीन दादा
आणि छान इव्हेंट झाला. आणि फर्स्टली मला ऑडियन्समधून लोक आली खास बोलायला की फेअर रिझल्ट लागला, तर ही खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी.
कॉल कर.
हे बरोबर दिसते मी? <laughs> सो ती खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी, कारण की ऑडियन्समधून लोक येऊन मला बोलणं की खरंच खूप फेअर रिझल्ट्स आहेत, एकदम परफेक्ट काढले सगळे नंबर.
दोघांना पण वेटिंगच दाखवत होता.
मग मिसेस मिस असो किंवा मिसेस असो, सगळ्यांचे प्रॉपर मी रँकिंग दिले, टायटल्स दिले.
त्यांचा पण माझ्यासोबत तोच प्रॉब्लेम झाला.
सो वेल डन Komal.
त्यांनी झाला एक्सेप्ट पण झाला, सगळं झाला, पण व्हिडिओच नाही दाखवले.
सगळे खुश झाल्या मुली, सो छान वाटतंय. आणि मला असं बघून सगळे हसतायत, पण एनिवेज चलो, खूप छान होता event. Thank you so much once again Kamothekar for having me here. आणि आता थेट चाललोय आम्ही हर्षदाताईच्या घरी, because एवढ्या लेट मी नाही जाऊ शकत. आणि इथे मी जय मल्हार आमचा इव्हेंट झाला आणि मी इथं आली आहे, कारण की इथे मला मस्त फिशेस वगैरे दिसतात आणि इकडे माझे फॅन्स आहेत. अं, बोला आता, मगाशी बोललात तुम्हाला मी आवडते करून.
खूप छान दिसते.
नाही, त्यांनी आधी पण म्हटलेलं. Thank you so much, तुम्ही पण स्वीट आहात. आणि ते मस्त काहीतरी आहे, आपण बघूया Judging बद्दल.
Judging एक नंबर होती, म्हणजे कुठे पासलिटी वाटली नाही, काहीच नाही वाटलं, अजिबात वाटली नाही की बाबा हे असं आहे की बाबा कुठलं ठरवून आलंय.
Thank thank you. Late घेतला ठरवून.
जे काय वाटलं की जे आलं त्या टॉपच होतं, जे काय तुम्ही प्रॉपर होतं असं काय वाटलंच नाही अजिबात.
हां, प्रॉपर. हां, thank you so much. असं अ, म्हणजे ऑडियन्स कडून असा रिस्पॉन्स आला ना तर ते छान वाटतं की प्रॉपर आपण काम केलंय.
खरंच खरंच.
जोरात बोला.
तर छान इव्हेंट झालेला आहे मिस अँड मिसेस कामोठे. मला तर खूप फार मजा आली Judging करताना. आणि त्या जय दादा, तर thank you so much मला बोलवल्याबद्दल. आणि तुम्ही काय सांगाल ह्या महोत्सवबद्दल, थोडक्यात सांगा.
चौदावं वर्ष आहे आणि चौदा वर्ष फक्त आपण आतापर्यंत मिस कामोठे कॉम्पिटिशन ठेवत होतो. पहिल्यांदा आपण मिसेस पण हा ठेवले आणि तुम्ही आल्यानंतर त्या स्पर्धेत अजून चार चांद लागले.
Missus,
yes, एक ग्लॅमर अजून म्हणजे स्टेजवरती होतं, परीक्षक मध्ये पण ग्लॅमर आलं.
thank you so much.
त्याबद्दल तुमचा विशेष आभार की आमच्या विनंतीला मान देऊन तुम्ही आलात.
आणि इकडची ऑडियन्स पण मला खरंच खूप आवडली, खूप छान आहे. तुम्ही असं सपोर्ट करताय जनतेला, म्हणून त्यांनी पण तुम्हाला असं छान लिटरली ना
शेवटच्या विषयी बॅरिकेड काढावं लागतं. हा, नाहीतर मग काहीतरी हे होईल, बॅरिकेड काढावं लागतं आम्हाला ते स्किप.
लागतं, एवढी गर्दी असते.
काल सुद्धा तोच हे होता, म्हणजे लालबागच्या राजाची गर्दी कशी असेल तसा असा एक शूट घेता येईल आपला, एवढा एवढी गर्दी होती.
हा, तसं घेता येईल एवढं गर्दी असेल तर तेच त्यालाच म्हणतात माणुसकी, आपण जी जपतो तसं. आणि ते खरंच मला ती दिसली, सगळे खूप छान आहेत, मजा आली. नेक्स्ट वर्षी पण नक्की बोलवा, भेटू.
नक्की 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 नक्की. Yes, thank you.
Thank you. Hi guys, तर हाय दुसरा दिवस, म्हणजेच कालच्या इव्हेंट नंतर मी आज सकाळी आली ताईकडून आणि मी आणि यो आणि मी आणि सोनल आता चाललेलो आहोत परत एका शॉपमध्ये ॲड करायला, शूट करायला.
यो.
तर let's go. Ninety फीटलाच आहे ईस्टला, म्हणून एवढा संध्याकाळी निघालोय, सात वाजले. सो आम्ही चाललोय. गाईज, आम्ही पोचलो Sweet Fusion ice cream and falooda आणि ते बघू शकता त्यांचा मेन्यू कार्ड. आणि सोनल शूट पण करायला लागली आहे आणि तिथे आवाज येतोय कारण की तिकडे आमच्यासाठी खास आईस्क्रीम फालुदा बनवतायत, त्याच्यामुळे सो मी खूप एक्सायटेड आहे.
येस, थंडीत थंड खातोय आम्ही.
हा, आणि हे बघू शकता इथे नाईन्टी फीटचा हा रोड दिसतोय ना, इथे इथे ते महाराजा चायवाला वगैरे ते सगळं आहे, त्याच लाईनीत आहे हे. मी तुम्हाला प्रॉपर एकदा दाखवते. Wow, let's go.
बसायचंय आम्हाला.
आम्हाला बसायचं आणि खायचंय थंड थंड. सो आत्ताच कुठे तब्येत डाऊन होती म्हणून व्लॉग्स घेत नव्हते आणि आता आम्ही पुन्हा अं, थंड, हा पुन्हा थंड खाण्यासाठी आलोय.
येत नव्हत्या. बँड वाजवायला आलोय.
We are excited but कारण की यांचे रिव्ह्यूज खूप छान होते, बघितलेलं आम्ही व्हिडिओज वगैरे. सो म्हटलं की टेस्ट करूया आणि तुम्ही सुद्धा नक्की या नाईन्टी फीट रोडला आलात तर इकडे नक्की विजिट करा. बघू शकता सगळे फ्लेवर्सचे आईस्क्रीम वगैरे आहेत, सगळे फ्लेवर्स आहेत. मगाशी मी त्यांचा मेन्यू कार्ड दाखवलाच तुम्हाला. आणि ही कलाकंद विथ रबडी आहे, एवढी टेस्टी आहे ना. मला अजिबात दुधाचं आवडत नाही, मला मिठाई वगैरे मी सगळं खाते पण मला आवडत नाही अ, दुधाचं असं रबडी वगैरे. पण हे अजिबात मला असं ते दुधाचं असं असं फ्लेवर फक्त देत नाही, असं प्रॉपर मिठाईचा फ्लेवर देतं, त्यामुळे I love it. आणि हा मलाई गोला सारखाच आहे. ह्याला काय बोलतात?
गुलकंद रबडी
ओके, हा गुलकंद रबडी फालुदा आहे आणि ह्याचं पण मला टेस्ट खूप जास्त आवडली. हे पण एकदम फ्लेवरफुल आहे लिटरली.
माउथ वॉटरिंग आहे,
हे हे जे गुलकंद टाकलंय ना,
टेस्टी आहे.
रिच म्हणजे ओरिजिनल ओजी. नक्की विजिट करायचं. आणि हे सगळे फ्लेवर्स पण मी टेस्ट केले.
हे पण
आणि इथे शुगर फ्री आईस्क्रीम पण आहे, हे शुगर फ्री आहे.
शुगर फ्री आहे.
आणि हा जो शेक आहे तो पण खूप जास्त भारी आहे.
मी अजून एक पण गोष्ट टेस्ट नाही केली आहे गाईस. थांबा, मी टेस्ट करताना तुम्हाला दाखवते.
दोन चमचे आले. <laughs> आता सोनल टेस्ट करेल, बघूया आपण काय करतोय. सोनल टेस्ट पहिले केलंय गुलकंद रबडी विथ फालुदा.
मला फालुदा बिलुदा गोष्टीच नाही पटत, तरी पण खाते.
<laughs> फर्स्ट रिॲक्शन सोनलची, म्हणजे तिला आवडलेला आहे.
वाव, दुसरा पण हात गेला.
स्वीट फ्युजन थम्स अप, छान झालं. दुसरा तिसरा बाईट चालू आहे हिचा तर.
खूप भारी आहे. इथे नाईन्टी फीट रोडच्या इथे
इथे बघू शकता, इथेच आहे.
खूप भारी आहे गाईस टेस्ट. या थंडीच्या सीझन मध्ये तर नक्की आलं पाहिजे आणि मज्जा येते.
मज्जा येते ना
फ्रेंड्स वगैरे, फॅमिली, मम्मी पप्पांना घेऊन
सोबत. ते शेक हलवतात, ते टेस्ट करते
हे पण ते छान आहे.
आता, हे टेस्ट कर, सब कुछ टेस्ट कर.
त्या पटरी आहे म्हणून ट्रेनचा आवाज येतोय.
हा, सोनल आमची मेसेज करण्यात एक्सपर्ट आहे. पाडला ना तिने काही.
हम्म हम्म
मस्त आहे ना? वाटलं नाही ना मला. एकतर रबडी दुधाचं वगैरे आवडत नाही, बट मला ह्याची टेस्ट आवडली. लाईक नाईस,
खूप भारी आहे. हे इथे वेगळं आहे.
सगळंच एकदम मिठाई सारखं, मिठाई सारखं ना. कलाकंद, कलाकंद पेढा असतो ना, तो वाला टाईप.
हम्म
आणि हे सगळे आईस्क्रीम फ्लेवर्स पण मस्त आहेत. ते आता आपण घरी जाऊन टेस्ट करूया. <laughs> बट तुला कसं वाटलं? खाण्यात व्यस्त आहे ती, ती सांगत नाहीये.
खूपच भारी आहे यार, खरं भारी आहे.
मज्जा आली.
हे मला सर्वात जास्त आवडलं.
काहीतरी आम्ही न्यू ट्राय केलं, पण मज्जा आली.
त्याच्या खाली पण मजा आली.
काहीतरी बाकीचे you know जिथे असं डेझर्ट्स आहेत त्याच्यापेक्षा इथे काहीतरी वेगळे तुम्हाला न्यू फ्लेवर्स आणि एकदम ओजी आहेत सगळे.
हा,
सो मजा आली.
हे पण बघते मी.
हा गुलकंद आईस्क्रीम आहे.
हा, ते मला नाही आवडत.
आता खात होतं तर हे होतं.
शूट करून झालं आमचं आणि आता आम्ही इथे जरा खायला आलोय मोमोज डेलिझो मोमोमध्ये.
खूप खूप आधी खाल्लेलं मी इकडचं.
आम्ही डेलिझो मोमोमध्ये जास्त मोमोज नाही खात, आम्ही जास्त शोरमाच खातो. नाईस.
पाहिजे ते बलून मला खूप आवडतात, पण ते लगेच बंद पडतात म्हणून मी नाही घेत.